एकशे सहासष्ट लोकांना मारण्याचं ज्यानं पातक केलेलं आहे असा tahabur Rana, त्याला आज दिल्लीच्या एअरपोर्टवरती ताब्यात घेतलं जाणार आहे. त्याला अरेस्ट करणार आहे एन आय ए आणि त्याची सुरक्षा सुद्धा स्वाट कमांडो करत आहे. नमस्कार, मी किशोर पवार. आज मी अशा व्यक्तीबद्दल सांगणार आहे त्याने सव्वीस अकराची जी काय प्लॅनिंग केलेली आहे, सव्वीस अकरा कोणी भारतीयच नाही तर जगभरातली माणसं विसरणार नाहीत असा हा जो काही कट त्या ठिकाणी रचला गेला, त्याचा सर्वात महत्वाचा मास्टर माइंड म्हणजे कोण आहे तर tahabur Rana. त्याला दिल्लीच्या एअरपोर्टवरती ताब्यात घेणार आणि एन आय ए त्याच्यावरती कारवाई करणार आहे. अगोदर सर्वात अगोदर त्या हेडक्वार्टरला घेऊन जाणार एन आय एच्या आणि तिथे गेल्यानंतर त्याच्यावरती केस दर्ज केली जाणार आहे आणि केस दर्ज झाल्यानंतर मग त्याला कोर्टात घेऊन जाणार आणि कोर्टामध्ये घेऊन गेल्यानंतर मग कोर्टाकडून त्याच्या विषयीची रिमांड त्या ठिकाणी मागणी केली जाणार आहे. आणि दिल्लीच्या एअरपोर्ट पासून तर कोर्टापर्यंतची सर्व सुरक्षा स्वाट या ठिकाणी स्वाट कमांडो या ठिकाणी करणार आहे. म्हणजे त्याचे बरेच लेयर्स असणार आहेत, कारण फार मोस्ट वॉन्टेड मास्टरमाइंड हा असा क्रिमिनल आहे, हा आतंकवादी आहे, दहशतवादी आहे आणि त्याला वाचवून त्याच्याकडनं आपल्याला बरीच माहिती मिळवायची आहे. हा tahabur Rana कोण आहे? पाकिस्तानी मूळचा असलेला आणि कॅनडामधला कॅनडाचा नागरिक असलेला हा tahabur Rana, ज्याने मुंबईमध्ये सव्वीस अकराचा साजिश करणारा, षडयंत्र रचणारा, तो कट कारस्थान करणारा हा tahabur Rana आहे. त्याच्यासोबत अजून एक डेव्हिड हेडली, या दोघांनी मिळून सव्वीस अकराची प्लॅनिंग तयार केली आणि प्लॅनिंग तयार केल्यानंतर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ ला त्या ठिकाणी दहा पाकिस्तानी आतंकवादी त्यांनी दहशतवादी भारतामध्ये मुंबईच्या त्या समुद्र मार्गाने ते त्या ठिकाणी उतरले. ते समुद्र मार्गे मुंबईमध्ये आले आणि मुंबईमध्ये आल्यानंतर त्यांनी रेल्वे स्टेशनवरती, दोन हॉटेलवरती, एका यहुदी केंद्रावरती त्या ठिकाणी त्यांनी गोळ्यांचा पाऊस पाडला. भयानक पद्धतीने त्या ठिकाणी त्यांनी गोळीबार केला आणि तो दोन हजार आठचा जो काही वर्ष आहे ना, तो यासाठीच फार प्रसिद्ध आहे. आता याच्यामध्ये सहा अमेरिकी सुद्धा मारली गेली, म्हणजे एकशे सहासष्ट मध्ये सहा अमेरिकी सुद्धा होते. म्हणजे त्या दहा पाकिस्तानी दहशतवाद्यांनी एकशे सहासष्ट लोकांना निर्दयीपणे मारण्याचं काम केलं. जबरदस्त पद्धतीची त्यांनी ती प्लॅनिंग केली आणि प्लॅनिंग केल्यानंतर त्याला अंजाम सुद्धा, त्याला सफल सुद्धा त्यांनी व्यवस्थित पद्धतीने केला. त्याच दरम्यान त्या ठिकाणी Ajmal Kasab याला सुद्धा पकडण्यात आलं आणि पकडल्यानंतर त्याला येरवड्याच्या पुण्यातील येरवड्या जेलमध्ये त्याला ठेवण्यात आलं. त्याच्याकडनं सुद्धा सर्व माहिती घेतली आणि त्याच्यानंतर त्याला त्या ठिकाणी फाशी देण्यात आली. हा tahabur Rana भारतासाठीचा महत्वपूर्ण मास्टरमाइंड असलेला क्रिमिनल आहे. आपण प्रत्यर्पणासाठी खूपदा प्रयत्न केला, कारण हा लष्कर ए तय्यबा याच्याशी संबंधित आहेच आणि हेडलीचे शी संबंध असल्यामुळे याच्याकडनं आपल्याला बरीच माहिती त्या ठिकाणी मिळणार आहे. पण अमेरिकेने याला त्या ठिकाणी कैद करून ठेवलं होतं. आपण अमेरिकेला बऱ्याचदा त्या ठिकाणी विनंती केली, अमेरिकेने मात्र आपल्याला तो लवकर प्रत्यर्पित केला नाही. या तहूर राणाने अमेरिकेच्या जेलमध्ये राहून सुद्धा तिथून सुटण्यासाठीच्या वेगवेगळ्या प्रकारचे चोरवाटा वापरण्याचा प्रयत्न केला, पण कुठेही तो सफल झाला नाही. फेब्रुवारी महिन्यामध्ये प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्याच्यामध्ये नरेंद्र मोदीजी आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्यामध्ये संवाद झाला आणि त्या दरम्यान डोनाल्ड ट्रम्पने सांगितलं की जो सर्वात मोस्ट वॉन्टेड, सगळ्या दोन्ही जगातला सगळ्यात खतरनाक असा आतंकवादी, असा हा दहशतवादी आम्ही तुम्हाला वापस देत आहोत, असं त्या ठिकाणी त्यांनी घोषित केलं. अशा या आतंकवाद्याला लवकरात लवकर न्यायनिवाडा करून त्याला लवकरात लवकर त्या ठिकाणी सजा दिली पाहिजे, एवढंच या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं आहे. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.